आपण पाहत आहात karadtodaynews.
Koyna पाणलोट क्षेत्रातील पाऊस कमी झाल्याने धरणात येणारी आवक कमी झाली आहे. त्यामुळे आज सायंकाळी 5 वाजता धरणाचे 4 दरवाजे बंद करण्यात आले असून केवळ 2 दरवाजे 1 फूट 3 इंच चालू ठेवून 3762 क्युसेक विसर्ग सुरू आहे. तर धरणाच्या पायथा विद्युत गृहातून 2100 क्युसेक विसर्ग सुरू असल्याने सध्या धरणातून एकूण 5862 क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सुरू आहे. सध्या धरणात 14,915 क्युसेक आवक सुरू आहे. धरणात 103.41 TMC पाणीसाठा झाला असून कोयनेत 3 मिलीमीटर तर महाबळेश्वरला 1 मिलीमीटर पावसाची नोंद सायंकाळी 5 वाजेपर्यंत झाली आहे.